नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत गोल्डन चान्स असलेली सुवर्णसंधी आलेली आहे की रेल्वेमध्ये RRB group डीच्या 58,242 जागाची नोटिफिकेशन म्हणजे जाहिरात निघालेली आहे. बघा, सुरुवातीला 32,000 जागांची जाहिरात निघाली होती. आता त्यामध्ये वाढून जवळपास 58,242 जागा रेल्वे ग्रुप डीच्या निघालेल्या आहेत. आणि रेल्वे ग्रुप डीसाठी आपली वयोमर्यादा किती असली पाहिजे, रेल्वे ग्रुप डीसाठी आपला अभ्यासक्रम जो आहे तो कोणता दिलेला आहे, रेल्वे ग्रुप डीला पगार किती असतो, रेल्वे ग्रुप डीसाठी कोणता सिलेबस आहे, कोणता अभ्यासक्रम आहे, त्याचबरोबर किती स्टेजेस आपल्याला रेल्वे ग्रुप डीमध्ये पार करावे लागतात, त्याचबरोबर आपल्याला रेल्वे ग्रुप डीचे फॉर्म भरताना किती परीक्षा शुल्क हे आकारले जाते, या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये आपणाला मी देणार आहे. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या या व्हिडिओकडे येऊया. तर बघा, रेल्वे ग्रुप डीची जी जाहिरात जी निघालेली आहे यामध्ये एकूण जागा सध्या आहेत 58,242. सुरुवातीला त्या 30,000 होत्या, आता त्या वाढून 58,242 या जागा निघालेल्या आहेत. आणि या रेल्वे ग्रुप डीचा अर्ज करण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात आहे 23/1/2025, म्हणजेच 23 जानेवारी 2025ला तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे. पुढे बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख जी आहे ही 22/2/2025 आहे, म्हणजेच 22 फेब्रुवारी 2025पर्यंत तुम्ही RRB group डीसाठी अर्ज करू शकता ऑनलाईन पद्धतीनुसार. पुढे बघा, यासाठी तुमची जी वयोमर्यादा आहे ती 18 वर्षापासून तर 36 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहेत. ज्यांचं वय 18 आहे, 18 वर्षापासून तर 36 वर्षापर्यंत. पुढे बघा, शैक्षणिक योग्यता जी आहे तर तुम्हाला माहीत असेल, जेव्हा जाहिरात निघाली होती 30,000 पदांची, त्यामध्ये तुम्हाला ITI compulsory होता. पण आता ITI compulsory न करता तुम्ही जर 10वी पास असाल तरीसुद्धा तुम्ही ग्रुप डीचा फॉर्म भरू शकता, तुम्ही ITI केलेला असाल तरीसुद्धा तुम्ही ग्रुप डीचा फॉर्म भरू शकता आणि तुम्ही NCVT केलेली असेल तरीसुद्धा तुम्ही ग्रुप डीचा फॉर्म भरू शकता. आता बघा, ग्रुप डीसाठी जी परीक्षा फी आहे ही जनरल, OBC आणि EWSसाठी 500 रुपये आहे आणि ST, SC आणि PH म्हणजेच फिजिकली हँडिकॅप कॅन्डिडेटसाठी 250 रुपये आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा पगार जर तुम्ही रेल्वे ग्रुप डीमध्ये लागला तर तुमचा पगार किती असणार आहे. जर तुम्ही सुरुवातीला लागला तर तुमचं बेसिक हे 18,000 रुपये असते आणि तुमचा एकूण पगार हा 25,000 ते 30,000च्या दरम्यान असणार आहे. कारण बघा, जशा जशा सिटीज असतात, XYZ अशा सिटी आहेत, म्हणजे एक्स सिटीजमध्ये, वाय सिटीजमध्ये आणि झेड सिटीजमध्ये, म्हणजे मेट्रो सिटीजमध्ये तुमचा जो घर भाडे असते हाऊस रेंट अलाउन्स जो असतो तो जास्त असतो, त्यानुसार हा पगार कमी जास्त होतो. बाकी तुमचा जो DA असेल, TA असेल तो सर्वांचा सारखाच असतो बेसिकनुसार. ठीक आहे. आता पुढे बघा तुमचा सिलेबस काय आहे, तर अभ्यासक्रम बघा, गणित 25 गुणांसाठी असणार आहे, बुद्धिमत्ता चाचणी 30 गुणांसाठी असणार आहे, तिसरा आहे सामान्य विज्ञान जे आहे हे 25 गुणांसाठी असणार आहे आणि सामान्य ज्ञान आणि त्याचबरोबर चालू घडामोडी या 20 गुणांसाठी असणार आहे. म्हणजे हे सर्व मिळून एकूण 100 गुणांचा तुमचा हा पेपर असणार आहे आणि या 100 गुणांमध्ये तुम्हाला एका प्रश्नासाठी 1 गुण मिळणार आहे आणि जर तुम्ही प्रश्न चुकवत असाल तर 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे तुमचे 3 प्रश्न जर चुकले तर तुमचा 1 मार्क कट होईल, हे लक्षात घ्यायचं आहे. पुढे बघा स्टेजेस कुठल्या कुठल्या आहेत, तर यामध्ये 4 महत्त्वाच्या स्टेजेस आहेत. तर सुरुवातीला तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमची CBT होणार, म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार, म्हणजेच तुमची एक्झाम होणार ऑनलाईनरित्या कॉम्प्युटरवरती. त्यामध्ये जर तुम्ही क्वालिफाय झाला, त्यामध्ये जर तुम्ही इलिजिबल झाला तर तुमची PET होणार, म्हणजेच physical eligibility test. Physically eligibility test PETमध्ये तुम्हाला रनिंग आहे, रनिंग आणि 35 किलो वजन उचलायचं आहे. ठीक आहे, रनिंग करायचे आहे. मुलांसाठी ती 1 किलोमीटर असते, लेडीजसाठी म्हणजेच मुलींसाठी ती 800 मीटर असते आणि वजन 35 किलोग्राम उचलायचं आहे, 100 मीटरपर्यंत तुम्हाला जायचं आहे. त्याला काही कालावधी आहे. रनिंगसाठी मुलांना 1 किलोमीटर 5 मिनिटामध्ये पार करायचं आहे आणि लेडीजला 800 मीटर 5 मिनिटामध्ये पार करायचं आहे. म्हणजेच PET जी आहे एकदम सोपी असणार आहे. आता तुम्ही एक्झाम क्रॅक केली, PET बी तुम्ही क्वालिफाय झाला तर तुम्हाला DVसाठी बोलवण्यात येईल, म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जाताना लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही जर SC ST candidate असाल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याजवळ ओरिजिनल असणं, त्याचबरोबर त्याच्या कमीत कमी 5 प्रती असणं आवश्यक आहे. सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट तुमचं असलं पाहिजे, त्याचबरोबर तुमची नॅशनॅलिटी म्हणजेच डोमेसियल सर्टिफिकेट तुमचं असलं पाहिजे, तुमची 10thची मार्कशीट, 12thची मार्कशीट्स, त्याचबरोबर तुम्ही जर ITI केला असेल तर त्याचे जे मार्कशीट आहेत त्या ओरिजिनल प्लस झेरॉक्स तुमच्यासोबत असणं गरजेचे आहेत. जवळपास तुमच्याजवळ 20 फोटो असणं गरजेचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा तुम्ही हा ऑनलाईन अर्ज भरता त्याची जी तुम्ही ऑनलाईन अर्जाची प्रिंट काढता ती तुमच्यासोबत असणं गरजेचे आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण CBT exam देतो तेव्हा आपल्याला एक जो आपला हे असते ना हॉल तिकीट, हॉल तिकीटचा अर्धा हिस्सा आपल्याला फाडून दिला जातो, तो आपल्या रेकॉर्डसाठी आपल्याला ठेवायचा असतो, ते अत्यंत जपातून ठेवायचं आहे. DV झाल्यानंतरसुद्धा तुम्हाला जे काही डॉक्युमेंट ते देतील त्यावेळेस की तुमचं DV झालेलं आहे, ते सुद्धा तुम्ही जपातून ठेवायचं आहे. कारण मागच्या 2019च्या रेल्वे भरतीमध्ये बऱ्याच RRCमध्येच जेव्हा तुमचं DV झालं होतं त्यावेळेस त्यांनी तुमचं CBTच्या वेळेस झालेलं हॉल तिकीटचे जे तुमचं काय म्हणतात त्याला रिसिविंग असेल, ते रिसिविंग बऱ्याच मुलांजवळ होती तर त्यांना गाळण्यात आलेलं होतं. त्यामुळे जे तुमचे CBT आणि PETचे तुम्हाला जे पण काही रेल्वेकडून देण्यात येईल ते तुम्ही अत्यंत सांभाळून ठेवायचं आहे. मग तिसरी स्टेप झाली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. त्यानंतर चौथी स्टेप आहे मेडिकल असणार आहे तुमचं. मेडिकल तुमच्या ज्या पोस्ट असतात, आता तुम्हाला कुठली पोस्ट भेटते, तुमच्या मेडिकलनुसार पोस्ट भेटतील आणि मेरिट लिस्टनुसार. तुमचं मेडिकल जशा प्रकारचं असेल त्यानुसार तुम्हाला पोस्ट भेटू शकतात. किंवा दुसरं आहे की तुमची मेरिट किती आहे, तुम्हाला गुण किती भेटलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना तुम्ही पोस्ट रेफरन्सेस, जे प्रेफरन्सेस आपण टाकतो, पहिले पॉईंट्समॅन टाकलं, नंतर ट्रॅक मेंटेनर टाकलं, नंतर SSC SNT टाकलं, SSC PV टाकलं, असिस्टंट PV टाकलं, या जर पोस्ट तुम्ही टाकल्या असेल तर त्या पोस्ट प्रेफरन्सनुसारसुद्धा तुम्हाला तुमची पोस्ट मिळू शकते. तर आता आपल्याला पोस्ट प्रेफरन्स कोणत्या टाकायच्या त्यासाठी मी एक सेपरेट नवीन व्हिडिओ बनवणार आहे, ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि सर्वात शेवटची जी स्टेज आहे ते फायनल मेरिट लिस्ट निघते, म्हणजे CBT, PET, document verification आणि मेडिकल झाल्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट निघते आणि त्यामध्ये जर तुमचं नाव आलं तर मग तुमची बल्ले बल्ले असणार आहे, म्हणजे तुम्ही रेल्वेमध्ये जॉईन होणार आहे. आणि रेल्वेमध्ये जॉईन झाल्यानंतर बऱ्याच काही पोस्ट आहेत त्यांना पहिले ट्रेनिंग असते आणि बऱ्याचशा अशा पोस्ट आहेत त्यांना ट्रेनिंगची गरज नाही, डायरेक्ट जॉईनिंग भेटते. ठीक आहे, अशा तऱ्हेनं तुमचा RRB Group Dचा या स्टेजेस असणार आहेत, इतका पगार असणार आहे, इतका अभ्यासक्रम असणार आहे आणि अर्ज 23 जानेवारी 2025 पासून चालू होणार आहे. सर्वांनी सुरुवातीलाच अर्ज भरायला सुरुवात करायची आहे, कारण आपण म्हणतो 22 फेब्रुवारी शेवटची तारीख आहे, पण जसे जसे तुम्ही शेवटपर्यंत जाता तशी RRBची जी साईट आहे ते हँग पडतात आणि हँग पडल्यामुळे तुमचा फॉर्म हा भरू शकला जात नाही आणि पुढे डेट वाढवण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे जेवढ्या लवकर तुम्ही फॉर्म भराल तेवढं चांगलं आहे. पुढे आपण पोस्ट प्रेफरन्सेस कशा टाकायच्या आणि त्याचबरोबर तुम्हाला झोन कोणता निवडायचा यासाठी एक व्हिडिओ स्पेशल बनवणार आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.